विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न जालना पोलीस स्पर्धा परीक्षेसाठी आला होता. प्रश्न वाचून घ्या. दोन संख्यांचा गुणाकार 30 व त्यांच्या वर्गाची बेरीज 61 आहे, तर त्या संख्यांची बेरीज किती विचारली. दोन संख्यांचा गुणाकार 30 दिला आणि त्याच्या वर्गाची बेरीज 61 दिली. तर आपण काय करू, दोन संख्या समजा दोन संख्या अनुक्रमे धरू, अनुक्रमे ए व बी. आता काय दिले ते लिहा. दोन संख्यांचा गुणाकार 30 आहे म्हणून ए गुणिले बी बरोबर आहे 30, म्हणजेच ए बी बरोबर आहे 30. आता त्यांच्या वर्गाची बेरीज 61 आहे, त्यांच्या वर्गाची बेरीज, त्यांचे वर्ग ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर आहे 61. त्यांच्या वर्गाची बेरीज एचा वर्ग आणि बीचा वर्ग बरोबर आहे 61. आता तुम्हाला एक सूत्र पाठ असलंच पाहिजे. आपल्याला एक सूत्र होऊन गेलेलं आहे, ए प्लस बी कंसाचा वर्ग म्हणजे दोन पदाच्या बेरजेचा वर्ग. अशा वेळेस काय येतं, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक दोघाच्या गुणाकाराची दुप्पट 2ab. या सूत्रामध्ये ह्या किमती ठेवा, सोपं आहे. ए अधिक बीचा वर्ग काय आहे 61 अधिक 2 ए बीची किंमत किती दिली 30, 61 अधिक 30 दोन्ही 60, किती आले 121. ए अधिक बीचा वर्ग ए अधिक बीचा वर्ग बरोबर आहे 121. 121 कशाचा वर्ग आहे, 11चा वर्ग आहे. दोन्ही बाजू वर्ग काढून टाका. ए अधिक बी बरोबर आहे 11, म्हणजे त्या दोन संख्यांची बेरीज किती येईल, 11 येईल. धन्यवाद. पुणे ग्रामीण पोलीस 2023ला आलेला हा प्रश्न आहे. राहुलचे 15 वर्षापूर्वीचे वय 20 वर्ष, तर आणखीन किती वर्षांनी तो 60 वर्षाचा होईल? पहा, राहुलचं 15 वर्षापूर्वीचं वय 20 वर्ष दिले, म्हणून आपण काय धरायचं, समजा राहुलचे आजचे वय एक्स वर्ष. मग 15 वर्षापूर्वी एक्स वजा 15, आजचं वय एक्स, 15 वर्षापूर्वीचं वय विचार सांगितलेलं आहे आपल्याला, मायनस 15 बरोबर आहे किती आहे? 20. मग सोपं आहे, आजचं वय काढा. एक्स बरोबर आहे, बाजू बदलली की चिन्ह बदलतात, 20 अधिक 15 एक्स बरोबर आहे 35. आजचं वय राहुलचं 35 वर्ष आहे. तर आणखीन किती वर्षांनी तो 60 वर्षाचा होईल? म्हणजे अत्यंत सोपं आहे. 60 वर्ष किती वर्षांना होते त्याच्यासाठी 60 मधून 35 मायनस करा, किती राहतात? 10 मधून 5 गेले 5 राहिले, इथं राहिले 5, 5तून 3 गेले 2, 25. म्हणजे आणखीन 25 वर्षांनी राहुल 65 वर्षाचा होईल, वर्षाचा होईल. धन्यवाद. विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस परीक्षेला आलेला आहे. सोपा प्रश्न आहे. 84 रुपयाला 6 पेन तर 1.5 डझन पेनांची किंमत किती? साधं गणित आहे. याच्यामध्ये आधी लिहून घ्या तुम्ही पेन आणि किंमत कसंही लिहा. पेन किती आहेत? 6. किंमत 84 रुपये. आता 1.5 डझन म्हणजे 1.5 डझनाचं रूपांतर तुम्हाला याच्या पेनांचं खुल्लं करावं लागेल. 1.5 डझन म्हणजे 18 पेन, 18 पेन तर किंमत किती? हे सरळ सरळ समचलनाचं उदाहरण आहे. समचलनामध्ये यांची गुणोत्तर हे स्थिर राहते, म्हणून 6/84 बरोबर आहे 18/x. गुणाकार करून घ्या. 6 गुणिले एक्स बरोबर आहे 84 गुणिले 18.
दोन्ही बाजूला 6 भाग द्या. 6 1 6, 6 1 6, 6 1 6, 6 3 18. गुणाकार करा. 4 त्रिकम 12, 2 हात 6 1, 8 त्रिक 24 आणि 1 25. आणि थेट गडबडीत करताना परीक्षेमध्ये सोडवताना ही एक पद्धत रीत म्हणून झाली. परीक्षेमध्ये सोडवताना 84 रुपयाला 6 पेन आहेत, म्हणजे अर्धा डझनची किंमत 84 रुपये. आता दीड डझन, दीड डझन म्हणजे या 84ला किती गुणावं लागेल तुम्हाला? 3 गुणावं लागेल आणि येणारं उत्तर 252च येईल. धन्यवाद.